बुलढाणा जिल्ह्यात डॉक्टर पेशाला काळीमा, नक्की विश्वास ठेवायचा कोणावर? बुलढाणा जिल्हा हादरला. उपचारासाठी आलेल्या तीस वर्षीय महिलेवर गुंगीचे औषध देऊन डॉक्टरांनी साधली संधी, केला बलात्कार. गुंगी उतरल्यानंतर महिलेच्या लक्षात आल्यानंतर महिलेच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात डॉक्टर प्रशांत भागवत यांच्यावर तीनशे शहात्तर भादवी कलमानुसार गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील सदर बाजार पोलीस ठाण्याला मिळाला खमक्या दबंग अधिकारी पोलीस निरीक्षक पंकज जाधव सह पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्याकडून सदर बाजार पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. पंढरपूर शहरात गाड्या चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस, चार आरोपीकडून सव्वीस गाड्या हस्तगत. पंढरपूर शहर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. महसूल अधिकाऱ्यावर हल्ला करणाऱ्या तीन वाळू तस्करांना अटक. वीस दिवसात एक कोटी चौदा लाखाचा मुद्देमाल हस्तगत. पंढरपूर तालुक्याची तालुक्यातील पोलिसांची कामगिरी.